पांगरी येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं नाशिक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालाय. नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने अध्यक्षस्थानी शिवाजीराजे जाधव, शिंदखेडा राजा जिजाऊंचे वंशज हे अध्यक्षस्थानी होते. तर सत्कारमूर्ती राजाभाऊ वाजे, सरपंच स्मिता निकम, गोविंद लोखंडे, भिकन शेळके, वावी पोलीस स्टेशनचे गणेश शिंदे, विजय काकडे, अण्णासाहेब खाडे, विठ्ठलराजे उगले, विनायक तांबे, कैलास निरगुडे आदींसह विविध मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न झालाय. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी संपूर्ण मराठा समाजाने एकत्रित येऊन समाजासाठी काहीतरी करावं असं सुचवलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी खासदार राजाभाऊ वाजे हे आमदार असताना विधानसभेत व खासदार झाल्यावर लोकसभेत वेळोवेळी ठाम भूमिका मांडून मराठा आंदोलनाला पाठिंबा दिलाय. सकल मराठा समाजाच्या वतीनं पांगरी येथील संत हरिबाबा मैदानात हा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. भारत क्रांती मिशनचे संस्थापक अध्यक्ष तथा छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगरकर यांनी या सोहळ्यानिमित्त सर्वांचेच आभार मानले. या सोहळ्यासाठी नाशिक जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी असंख्य मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
राजाभाऊंना आज अतिशय महत्त्वाचे बरेच कामं असल्यामुळं त्यांना आम्ही लवकर सोडणार आहोत. त्यांनी आम्हाला 11:30चा टायमिंग दिलेला आहे. 11:30 वाजता मी इथून स्टेजवरून जाईल अशी त्यांची इच्छा असल्यामुळं आम्ही त्यांच्या सन्मानासाठी, म्हणजे कोणाच्या कोणाला सन्मान द्यावा आणि करावं हे सामाजिक जीवनामध्ये आम्ही लोक शिकलेलो आहोत. तर जिजाऊचे वंशज, जिजामातेने जो हिरा घडवला त्यांचे वंशज आज समाजाच्या वतीनं राजाभाऊंचा सत्कार करण्यासाठी इथे येत आहेत. राजाभाऊंना मी विनंती करत, आपल्याला फार महत्त्वाचं काम असेल पण आपल्यासाठी जी व्यक्ती सिंदखेड राजावरून आपल्या आमच्या मराठा सेवकांच्या आमंत्रणाने आणि विनंतीला मान देऊन आमच्या तालुक्याचं भूषण राजाभाऊ वाजे यांचा सन्मान करण्यासाठी इथपर्यंत येत आहे, त्याचा थोडासा वेळ झाला 5-2 मिनिटं तरी चालेल, पण तो सन्मान जिजाऊचे वंशज राजाभाऊंचा सन्मान करणार आहे आणि त्यांनी सन्मान केला तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या बहुजन समाजाने त्यांचा सन्मान केला अशी ही व्याख्या आहे. म्हणून मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांजवळ सुद्धा मावळे कमीच होते पण विचाराचे होते. राजाभाऊ आपल्या विचाराचे आहेत. आम्ही त्या दिवशी सुद्धा कार्यक्रम घेतला. आपले सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र माणिकराव कोकाटे साहेब एकमेव दादाजी भुसे साहेब यांचाही आम्ही आमंत्रण देऊन बोलवलं होतं, ते येऊ शकले नाही. काही कारणास्तव राजाभाऊ सुद्धा दिल्लीला होते, तेही येऊ शकले नाही. जशी वेळ असेल तसा हा कार्यक्रम करावा लागतो. आमच्या सेवकांपुढे मोठा प्रसंग असतो, तर काही थोडाफार 19-20 झालं तर माफ करावं. आम्ही तुम्हाला वेळेत सोडणार आहोत, कारण.
माध्यमातून असेल हा कार्यक्रम होतोय. आणि खासदार साहेब मागच्या वेळेस आपण पानिपतला सुद्धा यांनी बोलवलं तर त्या ठिकाणी मोठ्या याला आला आणि महाराष्ट्रातील तमाम मंडळी या ठिकाणी येत आहेत. आज छत्रपती शिवरायांचं नाव आपण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की लहान मुलाला सांगावं लागत नाही, मोठ्या माणसाचं जय म्हणतातच, पण छोटं बाळ सुद्धा म्हणते की जय. म्हणजे एवढी अंतर्मनामध्ये प्रेरणा महाराजांनी त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये आज भरवली आहे. आजच्या काळामध्ये जर आपल्याला कोणी म्हटलं, आपल्या सोबत राहणाऱ्या माणसाला म्हटलं की बाबा माझ्या ऐवजी तू जीव द्यायला जाय, तर तो जाऊ शकत नाही. परंतु महाराजांवर त्यांना महाराजांना काही होऊ नये म्हणून सगळे लोक, सगळे मावळे त्या ठिकाणी स्वतःचा जीव तळहातावर घेऊन असायचे. त्याचे उदाहरणं आपण असंख्य उदाहरणं या ठिकाणी इतिहासकारांनी दिलेले आहेत. पन्हाळ्याच्या लढ्यामध्ये असेल, त्याच्या अगोदर होता जीवा म्हणून वाचला शिवा असेल, किंवा ह्या असंख्य गोष्टी आपण सांगू शकतो. आज इतिहास सांगण्याची वेळ नाही, परंतु खासदार साहेब आता आपल्याला विलासरावांच्या पाठीमागे उभं राहायचं आणि एक मोठे, कारण राज्यामध्ये नव्हे देशामध्ये आणि देशाच्या बाहेर सुद्धा छत्रपती शिवरायांचं नाव पोहोचवण्याचं, महाराजांचं नाव जगभर पोहोचलेलं आहे, परंतु त्यांची शिवजयंती साजरी करण्यासाठी वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्या भागातले आपले जे महाराष्ट्रातले लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता आम्ही मागच्या वेळेस जयपूरला होतो तर आपल्या भागातले खूप लोक तिथे आहेत आणि खास करून सोन्याचे हिऱ्याचे व्यापारी सुद्धा महाराष्ट्रीयन तिथे आहेत आणि ते सगळे मंडळी आम्हाला भेटले आणि ते आता त्यांनी सांगितलं यावर्षी तुम्ही कार्यक्रम सुरू करून दिला, पुढच्या वर्षी आम्ही आता हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करू. म्हणजे महाराजांचा कार्यक्रम ज्या ठिकाणी होत नाही त्या ठिकाणी साजरा करण्याचं काम विलासराव या छोट्याशा गावामधून येऊन या गावचे भूमिपुत्र ते आहेत. एका छोट्याशा पांगरी गावातला युवक हे काम करतो आणि फार दूरपर्यंत महाराजांचे विचार नेऊन पोहोचवतो. त्याबद्दल आम्हा सर्वांना तुमच्याबद्दल अभिमान आहे. तरी असो, आज आपण बघितलं की समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर एक प्रकारची खळबळ आता सध्या झालेली आहे आणि जी महाराष्ट्राची एकता अखंडता कुठेतरी धोक्यात येते की काय असं वातावरण खासदार साहेब लोक आता निर्माण करतात. आणि खास करून मला असं स्पष्ट म्हणायचं की जे लोक ज्यांनी सभा शांत ठेवायला पाहिजे, जे लोक राजकारणात सत्तेत बसलेले तेच लोक आता हे काम करतायत. पूर्वीच्या काळामध्ये समाजामध्ये आपण बघितलं असेल की मराठा समाजाला एकीकडे म्हणायचं की तुम्ही आमचे मोठे भाऊ आहे आणि मोठ्या भावानं सर्व समाजाला घेऊन चाललं पाहिजे बुवा, ही म्हणणं बरोबर आहे. परंतु हे म्हणत असताना कुठेतरी देता देता देणाऱ्याचे हातही घ्यावे अशी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या पूर्वीच्या काळामध्ये आरक्षण कधी होतं? कधीच नव्हतं. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये समानता होती.
पांगरी येथील आपले सर्वांचे स्नेही मित्र, मार्गदर्शक आणि ज्यांनी मराठा समाजासाठी आपला सर्व वेळ व्यतीत करतायत ते आदरणीय विलासभाऊ पांगरकर यांनी आज माझा सत्कार सिंदखेड राजा येथील लखुजीराजे जाधवराव यांचे वंशज शिवाजीराजे यांच्या शुभ हस्ते ठेवला, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, खास करून व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय भिकन आबा, आदरणीय राजाभाऊ चव्हाणके, भारतशेठ कोकाटे, आदरणीय गोविंदराव लोखंडे, आदरणीय तांबेसाहेब, नाही तांबे चालू नाही जपे तांबेकर ते नाही जपे साहेब, आदरणीय पगारताई, गावच्या सरपंच आणि या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले आदरणीय शिंदे साहेब व सर्व समोर बसलेले ज्येष्ठ श्रेष्ठ समाज बांधव आणि बंधूंनो, खूप वेळा विलास भाऊ असतील, आदरणीय संपत भाऊ असतील, यांनी फोन करून सूचित केलं आणि सांगितलं की आपल्याला पांगरी येथे सत्कार करायचा आहे आणि कशाबद्दल सत्कार आहे, तर तुम्ही आदरणीय संघर्ष योद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, यासाठी आपला सत्कार करायचा आहे. मलाही थोडं विशेष वाटलं की समाजाचा भाग असताना पाठिंबा देऊन त्याच्याबद्दल सत्कार करण्याचं काही कारण नाही असं मी संपत भाऊंशी बोललो की मी समाजाचा भाग आहे आणि मी पाठिंबा दिला म्हणजे माझा सत्कार व्हायला पाहिजे असं अजिबात काही कारण नाही. तुम्ही हा सत्कार करू नये अशी माझी विनंती असं मी त्यांना म्हटलं होतं. माझं कर्तव्य मी पार पाडलं, मी काही खूप मोठं काम केलंय असं नाही. परंतु विलास भाऊंचं एक वेगळं मत होतं. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही पाठिंबा दिला, पक्षाचा काय निर्णय होता हा बाजूला ठेवून तुम्ही पाठिंबा दिला म्हणून आम्हाला सत्कार करायचा तुम्हाला यावं लागेल. त्यानिमित्ताने मी आज या कार्यक्रमासाठी आलो. आज योगायोगाने नाशिक येथे हरित कुंभ या विषयावरची बैठक नाशिकला असल्यामुळे मी भाऊंना विनंती केली की थोडं मला वेळेवर जाऊ द्या, कारण आज 1.5 वर्षापासून एकाही बैठकीला मला बोलवलं नाही. ही पहिलीच बैठक आहे आणि पहिल्या बैठकीला नाही गेलं तर परत चर्चा व्हायचं कारण नको म्हणून मलाही जाणं गरजेचं. आज आपण समाज बांधव म्हणून एकत्र आलेलो आहोत. समाजातील लोकांची, शेतकऱ्यांची आणि खास करून तरुणांची काय अवस्था आहे ही मी वेगळं सांगायची आवश्यकता नाही, कारण प्रत्येकाच्या घरात आपण ते पाहतोय, भोगतोय. आणि म्हणून हा लढा हा कोणत्या समाजाच्या विरोधात नाही, हा लढा कुणाच तरी काढून घेऊन आपल्याला पाहिजे याच्यासाठी नाहीये, परंतु समाजातील गरीब दुबळे लोक जे आहेत त्यांना सर्वसामान्य लोकांच्या बरोबरीने आणण्यासाठी जे लढा म्हणून जरांगे पाटील लढतायत त्याच्यासाठी हा लढा आहे. दबाव गट आणून चालणार नाही, तर समाजातील जे लोक प्रतिष्ठित आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, ज्यांच्याकडे राजकीयदृष्ट्या सक्षम आहेत, यांनी समाजातील सर्वसामान्य घटकांना पुढे नेण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन एक दबाव गट तयार केला पाहिजे आणि आमची जबाबदारी काय आहे ही तुम्ही आम्हाला सांगितली पाहिजे. नुसतं लोकांकडे मागून आपल्याला चालणार नाही, तर आपल्या समाजातील जे मोठे लोक आहेत त्यांच्याकडून आपण मागून आपल्या समाजातील छोट्या लोकांचं काम कसं चालेल, त्यांचे प्रपंच कसे नीट होतील, ते पुढे कसे जाऊ शकतील यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. मी कुणावर बळजबरी करत नाही, माझ्या स्वभावानुसार मला जेवढं करता आलं ते मी वैयक्तिक करतो, मी कुणावर बळजबरी करत नाही. परंतु आता मला असं वाटतं की खूप कुणाशी तरी लढण्यापेक्षा समाजातीलच एकत्र येऊन आपण काहीतरी नवीन निर्माण केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण परत एकत्र आलं पाहिजे.
ताकद आपण गोष्टी पाहतो की छोट्या छोट्या घटकांनी एकत्र आल्यावर काय होऊ शकतं. जुन्या गोष्टी आहेत की एक काठी आपण मोडू शकतो, परंतु एकत्र काठींची मोळी बांधली तर आपण तोडू शकत नाही. परंतु ती काठींची मोळी जर एकत्र बांधली तर ताकद एकत्र आली तर त्याच्यावर समोरच्यावर अन्याय सुद्धा होऊ शकतो. आणि आदरणीय जर आपण पाहिलं की आपले जे आपण ज्यांना आदर्श मानतो तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी कुणावरही कधी अन्याय केलेला नाही आणि म्हणून तो अन्याय न होऊ देता एकत्र येऊन आपण आपला जे आपल्याला पाहिजे ते आपण कसं मिळवू शकतो यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की आता आपण सर्वांनी विलास भाऊ आपण नुसतं बाहेर कुणाशी तरी न लढता आपल्या समाजातील लोकांना एकत्र करून समाजातील लोकांसाठी आपण एकत्रितपणे काय करू शकतो हे आपण पाहिलं पाहिजे. जर आपण छोटं आपण कायम बोलताना एकमेकाची उदाहरणं देतो की कोणता समाज जर एखादा अडचणीत आला तर सगळा समाज एकत्र येऊन त्याला वर काढण्याचा प्रयत्न करतो. मारवाडी असतील, गुजराती असतील, जैन लोक असतील, आणि आपण फक्त हे बोलतो, मग आपण का करू शकणार नाही? आपल्या समाजातील समजा एखाद्याचा मुलगा आहे, आज तो प्रवेशासाठी अडचणीत आलेला आहे, आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेला आहे, मग समाज घटकातील आपल्या लोकांनी पैसे उपलब्ध करून त्याचं शिक्षण का करू नये? आपण का लोकांकडे पाहावं? लोकांकडे आपण भीक का मागावी? आपण जर सक्षम असू तर आपण का मदत करू नये? तर मला असं वाटतं की याच्यासाठी एक आंदोलन म्हणण्यापेक्षा एक चळवळ आपण चालवली पाहिजे आणि त्या चळवळीतून समाज, आपला समाज आपण पुढे नेला पाहिजे, यासाठी प्रयत्न केला पाहिजे, ही माझी भावना आहे. आपण मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, खास करून सत्कार केला. आजपर्यंत तसं.
Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके सह सुधाकर भगत, पांगरी.